CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पाटणसावंगीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव सोहळ्याचं आयोजन. पाटणसावंगी, तालुका सावनेर येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त छत्रपती शिव प्रतिष्ठान पूजन समिती व ग्रामवासियांच्या वतीने भव्य सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा सोहळा फाल्गुन कृष्णा शके 3 1946 सोमवार दिनांक 17 मार्च 2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौकात संपन्न होणार आहे. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 8 वाजता महाअभिषेक व महाआरतीने होईल. त्यानंतर सायंकाळी 6 ते 7 या वेळेत भजन होणार आहे. सायंकाळी 7:30 ते 9 या वेळेत शिवव्याख्यानाचं आयोजन करण्यात आले असून यामध्ये मान्य श्री गजाननजी शिंदे, राहणार उमरखेड, हे प्रमुख वक्ते म्हणून मार्गदर्शन करणार आहेत. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय सौ इंदिराबाई अजबरावजी कोडवती, शिक्षिका, पाटणसावंगी असतील, तर प्रमुख पाहुणे म्हणून माननीय सौ लताताई मारुतीजी वाघ, राहणार पांजरा, उपस्थित राहणार आहेत. पाटण सावंगीतील नागरिक व तरुण शिवप्रेमी यांनी हा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्याचं ठरवले आहे. त्यामुळे जय भवानी जय शिवाजीच्या गजरात एक ऐतिहासिक सोहळा पार पडणार आहे. आयोजक छत्रपती शिवप्रतिष्ठान पूजन समिती व ग्रामवासी पाटणसावंगी. आयोजक म्हणून छत्रपती शिवप्रतिष्ठान पूजन समितीचे सदस्य श्री राजेंद्र भीमराव ठाकरे, श्री प्रकाश एफ पडाळ, श्री पवन पांडे, श्री मिथुन चापले, श्री प्रवीण बोबडे, सुरेख तिडके, गणेश कुहीकर, अथर्व समर्थ, हर्षल नागोसे, हर्ष बोबडे, वेदांत बोकडे इत्यादी. CT India News साठी प्रतिनिधी, नागपूर जिल्हा ग्रामीण, राहुल कडू.
शिवाजी महाराज ऐकला कसा? यांनी शिवाजी महाराज तसा ऐकला की मला सांगायचा होता तसा, एखाद्या पक्षाला सांगायचा होता तसा, एखाद्या पार्टीला सांगायचा होता तसा, डाव्यांना सांगायचा होता तसा, परंतु जसे होते तसे शिवाजी महाराज हे सांगण्याचं धाडस कोणी केलं नाही आणि आवर्जून काही जण करत नाहीत, कारण असं जर केलं तर ह्यांच्या दुकानदाऱ्या बंद होतील. आणि म्हणून शिवाजी महाराज मला वाटते तसे नाही तर जसे होते तसे मांडायला पाहिजे. आणि जसे होते तसे जर मांडायचे असेल तर इतिहासाचं अध्ययन करावं लागतं. इतिहासाचं अध्ययन, बरोबर आहे ना मॅडम? इतिहासामध्ये डोकवावं लागतं, बघावं लागतं, अभ्यास करावा लागतो, त्यातनं निष्कर्ष काढावे लागतात आणि मग तुम्हाला इतिहासातली जी काही थोर मंडळी आहे किंवा इतिहास आहे तो कळतो. आणि इतिहास जर तुम्हाला बघायचा असेल, पोरांनो, तरुण मुलं आहेत, लक्षात ठेवा, पुढच्या काळात जर तुम्हाला इतिहास शिकायचा असेल तर त्या काळातली पत्रव्यवहार, त्या काळातले शिलालेख, त्या काळातल्या ह्या गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहे. पण दुर्दैवाने.